नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज घेऊन आले सुंदरसं पॉकेट आणि थंबनेलवरून कळलंच असेल की हे पर्स आहे, पॉकेट आहे. तर हेच पॉकेट आपण पाहणार आहोत आणि याच कापडाचं पाहणार आहोत. तर कसं बनवायचं तेही दाखवणार आहे. तर जे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत, जुने आहेत, तर तुम्ही प्लीज एक कमेंट करा, म्हणजे कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे तर तशी कमेंट करा. तर त्याप्रमाणे मी व्हिडिओ घेऊन येईन आणि तुमच्या कमेंटमुळे मला व्हिडिओ बनवणं खूपच सोपं जातं. म्हणजे तुम्हाला काय आवडतं हे मला कळेल. आणि तर प्लीज तुमच्या कमेंट करा, मी एका कमेंटसाठी सुद्धा व्हिडिओ बनवते. तर प्लीज एक कमेंट आणि लाईक सुद्धा करा. तर चला व्हिडिओ पाहूयात. तर हेच कापड आहे, जे थंबनेलला मी फोटो लावले तर तेच कापड आहे. आणि याची किंमत किती ते सुद्धा सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे कितीपर्यंत हे सेल होऊ शकतं ते सुद्धा सांगते तुम्हाला. तर हे कापड आहे माझ्याकडे, हे बघा. तर त्यातलाच एक पीस मी काढून घेतला आहे. आता या पीसमध्ये सुद्धा एक होईल आणि या पीसमध्ये सुद्धा दोन होतील. तर एक पीस काढून घेतलेला आहे. तर मेजर सांगण्यापूर्वी सांगते. तर हे बघा, अस्तरसाठी सुद्धा ही म्हणजे ही कॅरी बॅग होती, आधी मी वापरून थोडंसं उरलं होतं, म्हणजे कॅरी बॅग उरली होती, तर तीच मी वापरणार आहे. आणि लागणार आहेत दोन रनर. तर साईज रनरची छोटी मोठी घेऊ शकता तुम्ही. छोटी म्हणजे खूप मोठी नाही आहे, मीडियम साईजचे रनर येतात ते सुद्धा चालतात. आणि हे एकदम छोटे आहेत, तर दोन रनर लागतील. तर म्हणजे ह्याच एवढ्याच कापडात आपल्याला दोन कप्प्यांचं पॉकेट बनवायचं आहे. आणि चेन लागेल, तर चेनचं मेजर मी नंतर सांगते, म्हणजे जेव्हा अटॅच करू तेव्हा. तर आता हा पीस आहे 8.5 बाय 10चा, म्हणजे 10 इंचाची उंची आहे आणि रुंदी आहे 8.5 इंचाची. तर याला तुम्ही म्हणजे रबर शीट किंवा स्पंज असेल तर स्पंज वापरू शकता, रबर शीट असेल रबर शीट वापरू शकता. तर इथे मी कॅनव्हास चिपकवून घेतला आहे त्याच मेजरचा, हे बघा. आणि हे अस्तर म्हणून याचा वापर करणार आहे ह्या कॅरी बॅगचा. तर हे पहा, हे बघा, ही कॅरी बॅग मी कट करून घेतले. तर हे बघा, हे आता मी अस्तर म्हणून वापरते. तर चारी साईडने आपण शिलाई करून घेऊया किंवा असे चेक्स वगैरे करायचे असेल तर तेही करू शकता. तर ही चारी साईडने जोडून घेऊयात आपण. तर हे पहा, अस्तर जोडून झालेलं आहे. तर इथे आपल्याला आता एक खिसा बनवायचा आहे, म्हणजे एक एक्स्ट्राचं पॉकेट बनवायचं आहे. तर त्यासाठी 1.5 इंचावर मार्किंग करायचं. हे बघा, 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर 1.5 इंचावर मार्किंग केलं आहे, स्ट्रेट लाईन करायची आहे. आणि इथे आता आपण कट करून घेऊयात. तर हे पहा, इथे कट करून घेते. तर हे दोन भाग झालेले आहेत. तर इथे आपल्याला चेन लावायची आहे. तर ह्याची रुंदी होती 8.5, तर 9 इंचाची चेन ठेवायची आहे. मी नेहमी सांगते त्याचप्रमाणे थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची चेन, म्हणजे रनर टाकताना सोपा जातो. तर ही बघा, इथून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. 8.5 इंचाची रुंदी आहे पॉकेटची, तर चेन ठेवायची आहे 9 इंचाची. हे बघा, चेन उलटी ठेवलेली आहे. तर इथून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. तर हे बघा, शिलाई करून झालेली आहे. तर आता हे मार्जिन आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे. हे बघा, म्हणजे या साईडला, म्हणजे रनर आपण उघडताना धागे अटकत नाहीत त्यामध्ये. तर इथून हे बघा, दाब टीप मारायची आहे आणि हा एक पीस काढून दुसऱ्या भागाला लावायचा. तर इथून एक दाब टीप मारूयात. तर हे पहा, दाब टीप मारून झालेली आहे. तर हा पीस आता मी हे काढत नाही, ही चेन खोलत नाही आहे. हे बघा, या साईडने, कारण आता हा सरळ आहे, म्हणजे हा चैनीचा भाग सरळ आहे इथे दाब टीप मारल्यामुळे. हे बघा, तर असा ठेवूया. हे बघा, आता पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडने थोडी थोडी चेन एक्स्ट्राची आहे, म्हणजे थोडीशी एक्स्ट्रा असेल तर रनर पटकन टाकता येतो. तर आता हे बघा, आता इथून स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. हे बघा, शिलाई मारून झालेली आहे, म्हणजे हा दुसऱ्या भागाला सुद्धा चेन आपली अटॅच झालेली आहे. तर आता हे बघा, हे मार्जिन आहे ते या साईडला असं आलं पाहिजे, म्हणजे या साईडला असेल तर आपला रनर सारखा अटकतो. तर हे बघा, हे मार्जिन या साईडला घेऊन हे बघा वरच्या साईडला घेतलंय मी मार्जिन ते, आणि इथून एक दाबटीप मारायची. तर पाहू शकता चेन अटॅच झालेली आहे. हे बघा, तर आता रनर टाकून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हा रनर घेतलेला आहे. तर हे बघा, जे चेनचं टोक मोठं असतं ना त्या तिथून आधी रनर टाकून घ्यायचा, म्हणजे पटकन जातो.
हे बघा, तर रनर अटॅच झालेला आहे, पाहू शकता. तर आता इथे हे बघा, इथे एक शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडला, कारण मी म्हणजे इकडे ओपन केली नव्हती चेन म्हणून लॉक आहे, नाहीतर मग ओपन असेल तर हा रनर बाहेर काढून पुन्हा टाकायचा असतो, म्हणजे हे लॉक होतं आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसते. तर इथे एक शिलाई मारायची म्हणजे रनर निघणार नाही आपला. तर आता आपल्याला हे म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला पॉकेटसाठी आपण ही चेन लावलेली आहे. तर आता पॉकेट कसं बनवायचं, तर पॉकेट जर आपण असंच स्टिच केलं तर पॉकेट बनणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा कापड लागणार आहे. तर एक्स्ट्रा कापड याच मेजरचं घ्यायचं आहे. तर ह्याचे दोन समान भाग केले मी, म्हणजे सेंटर काढून घ्यायचं आहे. 10 इंचाचं होतं ना, म्हणजे 10 इंच उंची होती, तर 5-5 इंचावर. तर हे बघा, मी हे कापड काढून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे एका पीसला एका साईडला. सुरुवात कुठूनही करू शकता. तर हे बघा, तर आता मी इकडून जरी सुरुवात केली, वरून केली तरीही चालेल, तर वरूनच करते. तर इथून एक शिलाई करून घ्यायची अशी आणि मग अशी करून घ्यायची. हे पहा, हे बघा, इथून एक शिलाई करून घेतली इथपर्यंत. तर इथे हे बघा, हे कापड आहे ते थोडंसं फोल्ड करायचं आहे. हे बघा, तर हे मी थोडासा फोल्ड करून घेतलेला आहे. हे बघा, तर असा फोल्ड करायचा आणि हे बघा इथून एक शिलाई करून इथपर्यंत यायचं. तर पाहू शकता, हे बघा आपलं आता पॉकेट तयार झालेलं आहे. एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे, चेन वगैरे. हे बघा, तर एक आपला खिसा तयार झालेला आहे. तर हे पहा, एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे सुद्धा चेन अटॅच करून घ्यायची आहे. तर मगाशी सांगितलं त्याचप्रमाणे 8.5 इंचाची म्हणजे पॉकेटची रुंदी आहे, तर 9 इंचाची तरी चेन ठेवायची आहे. तर पाहू शकता, हे बघा इथे सुद्धा मी आता एक्स्ट्रा ठेवते थोडीशी आणि इकडे सुद्धा कट करताना एक्स्ट्राची कट करेन. तर ही बघा मगाशी लावली त्याच पद्धतीने लावून घ्यायची आहे, म्हणजे चेन उलटी ठेवली मी, स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा चेन अटॅच झालेली आहे. तर हे मार्जिन मगाशी सांगितलं त्याच पद्धतीने हे बघा या साईडला फोल्ड झालं पाहिजे, म्हणजे हे बघा हे मार्जिन इथे आहे ते आतल्या साईडला फोल्ड झालं पाहिजे. हे बघा म्हणजे असं येतं आहे ना, तर या साईडला असं फोल्ड झालं पाहिजे या साईडला, आणि इथून एक दाबटीप करून घ्यायची आहे इथून.
तर हे बघा, आता ही असंही जोडू शकतो आपण, हे बघा असंही जोडू शकतो किंवा हा एक पीस काढायचा, म्हणजे असं केलं तर दाब टीप मारायला जमत नाही आहे. तर हा बघा, हा एक पीस काढून घेतला. तर आत्तासुद्धा उलटाच ठेवायचा आहे, हे बघा या साईडला, आणि दोन्ही साईडने थोडी थोडी एक्स्ट्रा ठेवायची आहे चेन. हे बघा, तर आत्तासुद्धा इथून एक स्ट्रेट शिलाई करून घ्यायची एकदम सरळ. तर हे पहा, आत्तासुद्धा हे मार्जिन आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि एक दाब टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे या साईडला येतं, म्हणजे जेव्हा चेन आपण रनर मागे पुढे करतो तेव्हा हे ना धागे सगळे अटकतात, किंवा ह्याला एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा अजून अस्तरसुद्धा लावू शकतो. म्हणजे चेन अटॅच करता करताच वरती अस्तर लावायचा आणि आतल्या साईडला फोल्ड करायचं, म्हणजे हे धागे वगैरे निघत नाहीत, पण त्यासाठी मग डबल अस्तर लागतं. तर हे बघा, तर इथून सुद्धा आपण एक दाबटीप मारून घेऊयात. तर हे बघा, दोन्ही साईडची चेन अटॅच झालेले आहे, इकडे सुद्धा या साईडला सुद्धा. तर आता आपण रनर टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे हे ओपन राहील, हे ओपन आहे त्यामुळे म्हणजे रनर काढून पुन्हा आपल्याला टाकावं लागेल. तर हे बघा, आता इथे बघा हे असं पकडायचं आहे आणि ही कापडाची लेवल समान आली पाहिजे, नाहीतर मग असं असं जोडलं जातं रनर आणि मग हा बघा हा भाग वरती जातो आणि हा इकडचा भाग कमी पडतो. तर हे बघा, हे असं जोडून घ्यायचं आहे. चेन मोठी असेल तर चालेल, म्हणजे इकडे एक टोक असायलाच हवं रनर टाकण्यासाठी. तर हे बघा, ही कापडाची लेवल अशी पाहायची आहे, समान आहे ना, नाहीतर मग मागे पुढे लागतो रनर आणि इकडचा एक पीस कमी म्हणजे भागाला आपल्याला जोडायला कमी पडतं कापड. तर हे बघा, हे जे मोठं टोक आहे त्यात रनर टाकून घ्यायचा पहिले. आता मी इकडे टाकते, थोडंसं असं प्रेस करायचं आणि असं वाटलं अटॅच झालं की हे बघा, तर आता रनर आपला लागलेला आहे. तर आता इकडे ओपन राहते, फिनिशिंग छान दिसणार नाही, त्यामुळे हा रनर काढून घ्यायचा आहे. हा बघा, काढून घेतला आणि पुन्हा टाकायचा आहे. तर हे पहा, हा सुद्धा रनर अटॅच झालेला आहे. तर इथे मी ह्याला सेंटरला आणून ठेवते, म्हणजे आपल्याला हे पलटी करायला बरं पडेल. तर सेंटरला ठेवलेला आहे रनर. तर हे सावकाश पलटी करायचं आहे, नाहीतर रनर मागे म्हणजे निघू शकतो. किंवा इथे एक हे बघा, इथे एक शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे रनर निघत नाही आहे आणि चेन ओपनसुद्धा होत नाही. हे बघा, आता इथे ओपन झालेले आहे ना, तर ही पूर्ण ओपन होऊ शकते. तर इथे थोडीशी एक शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे रनर निघत नाही.
तर हे पहा, इथे एक शिलाई मी मारून घेतलेली आहे. हे बघा दोन्ही साईडला, म्हणजे जेव्हा हे आपण पलटी करू तेव्हा रनर आपला बाहेर निघणार नाही. आणि हे बघा सावकाश करायचं आहे थोडंसं हाताने. हे बघा असं ओपन होतं, म्हणजे चेन ओपन होते, म्हणून सावकाश हे करायचे आहे पलटी. हे बघा, तर पलटी करताना हे बघा ओपन होतं. जर मी इथे स्टिच केलं नसतं ना तर रनर आपला म्हणजे ही चेन ओपन होऊन तिचा लुकच गेला असता, फिनिशिंग इतकी छान नसते दिसले. तर हे पलटी झालेलं आहे. तर आता आपल्याला दोन्ही साईडने हे बघा व्यवस्थित पकडून घ्यायचं आहे. बघा, आणि आता दोन्ही साईडने इथून हे बघा इथून शिलाई करायची आणि इथूनही शिलाई करायची, दोन दोन डबल शिलाई मारायची आहे. नमस्कार. तर हे पहा, दोन्ही साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. ही बघा डबल शिलाई करायची आहे. मी डबलच केले, 2-3 शिलाई मारल्या तरी चालतील, म्हणजे मजबूत होईल आपलं पॉकेट. हे बघा, तर दोन्ही साईडने शिलाई करून झालेले आहे. तर आता आपण सरळ करूया, उलटा आहे ते, कॉर्नर व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत हे. तर हे पहा आपलं सुंदरसं पॉकेट तयार झालेलं आहे. हे बघा पाहू शकता. तर हा स्पेससुद्धा खूप मोठा आहे, म्हणजे मोठा मोबाईलसुद्धा राहतो. आणि हे बघा हा एक खिसा झालेला आहे म्हणजे पॉकेट, तर त्यालासुद्धा स्पेस चांगला आहे. म्हणजे अजून थोडंसं जर इकडे एक्स्ट्राचं कापड लावलं तर इतका मोठा होईल खिसा. तर खिशाची साईज तुम्ही ठरवू शकता किती मोठा हवा आहे काय हवा आहे, पण ते म्हणजे जर आपण काय टाकलं सामान तर इकडे ह्या साईडला येईल, म्हणजे बॅक साईडला येईल, इकडे मोठा खिसा केला तर, म्हणून मी तितकाच केला आहे सेंटर करून. तर हे बघ खूपच सुंदर झालेलं आहे. तर हे बघा ह्या पॉकेटमध्ये आपण पैसे वगैरे आपले आरामशीर राहू शकतात. हे बघा छोट्यामध्ये, आणि इकडे आपला एक मोठा मोबाईलसुद्धा राहू शकतो. हे बघा हा मोठा मोबाईल आहे तरीसुद्धा सहज बसतो. आणि हे सुद्धा करू शकता, एकदम कमी वेळेत बनणारं हे 2 चेनचं पॉकेट. तर पाहू शकता लुकसुद्धा खूप सुंदर आलेला आहे पॉकेटचा आणि खूप सुंदर झाला आहे. साईजसुद्धा ठीक आहे, म्हणजे खूप मोठं नाही किंवा खूप छोटंही नाही, तर खूपच सुंदर झालेलं आहे आणि खूप कमी वेळेत बनलेलं. म्हणजे आता मी सावकाश सांगत होते म्हणून, नाहीतर अगदी 5-7 मिनिटातच हे पॉकेट बनेल. तर खूपच सुंदर झालेलं आहे.
तर तुम्ही सुद्धा ह्या अशा उरल्या सुरल्या कपड्यांपासून म्हणजे कापडांपासून सुंदर सुंदर पॉकेट बनवू शकता आणि सेलसुद्धा करू शकता. तर मी हे कितीला सेल केलं तेही सांगते तुम्हाला. तर हे असे तुकडे आपले ब्लाऊज शिवून खूपच उरतात. म्हणजे ॲक्च्युली हे मी कापड विकत आणलं होतं, बाकी सगळं रियूज मटेरियल वापरले. म्हणजे हे पिशवी, कॅरी बॅग वगैरे ती रियूज केलेलं आहे, पण मला सेल करायचं होतं म्हणून मी हे कापड विकत आणलं होतं आणि मला काहीतरी म्हणजे रिजनेबल पडलेलं होतं. तर असे छान छान तुकडे उरतातसुद्धा आपल्याकडे म्हणजे ब्लाऊजचे, तर त्याचा वापर आपण असा करू शकतो आणि छान छान पॉकेट वगैरे बनवून तेही सेल करू शकतो. तर हे मी 50 रुपयाला माझं पॉकेट गेलेलं आहे आणि दोन कप्पे आहेत आणि समोरच्याला पटवूनही द्यायचं आहे की बघा असं आहे, म्हणजे 2 कप्पे आहेत, 2 खिसे आहेत, मोबाईल राहतो, पैसे राहतात, हे पटवून द्यायचं आहे. आणि तर माझं 50 रुपयाला हे सेल झालं होतं आणि जे मी सगळे थंबनेलला जे लावले होते ते माझे सेल झाले होते, म्हणजे झालेले आहेत. आणि ही व्हिडिओ आता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.